Hello friends, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, पाकिस्तान या देशाचे राष्ट्रपिता कोणाला मानले जाते? Option A Shahabuddin Khan, B Mohammad Ali Khan, C Mohammad Ali Jinnah, D Narendra Modi. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोहम्मद अली जिना. राष्ट्रपिता कायदा ए आझम मोहम्मद अली जिना यांचे पाकिस्तानचे संस्थापक म्हणून कर्तव्य आणि सुमारे बेचाळीस वर्षाच्या दीर्घ आणि गर्दीच्या सार्वजनिक जीवनात केलेल्या इतर सर्व गोष्टींवर प्रभुत्व आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतातील कोणत्या राज्यात फक्त दोन जिल्हे आहेत? Option A Goa, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Madhya Pradesh. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. गोवा या राज्यात फक्त दोन जिल्हे आहे, उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा, जे पुढे बारा तालुक्यांमध्ये विभागले गेले आहेत. धारबांदोडा ह्या राज्यातील सर्वात लहान तालुका आहे. पश्चिम घाट गोवा राज्यापासून दख्खनच्या उंच प्रदेशांना भौगोलिकरित्या विभाजित करतो. प्रश्न तिसरा आहे, भारत देशातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? Option A Gujarat, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यात पंच्याहत्तर जिल्हे आहे. पंच्याहत्तर जिल्ह्यांपैकी सर्वाधिक जिल्हे असलेले एक भारतीय राज्य आहे. त्यानंतर मध्य प्रदेश, तामिळनाडू, बिहार आणि महाराष्ट्र यांचा क्रमांक लागतो. प्रश्न चौथा आहे, भारतातील सर्वात व्यस्त एअरपोर्ट कोणते आहे? Option A Jammu Kashmir airport, B Ratnagiri airport, C Gujarat airport, D Delhi airport. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिल्ली एअरपोर्ट. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे दिल्लीत असलेले सर्वात व्यस्त विमानतळ आहे. भारतातील सर्वात मोठे विमानतळ म्हणजे इंदिरा गांधी विमानतळ आसन क्षमतेपेक्षा जगातील दुसरे व्यस्त विमानतळ आहे. दिल्ली येथे असलेले सर्वात मोठे विमानतळ हे आहे. भारतातील सर्वात मोठे विमानतळ व देशातील सर्वात महत्त्वाचे विमानतळ आहे. प्रश्न पाचवा आहे, विश्वातील सर्वात मोठे विमानतळ कोणते आहे? Option A Jammu Kashmir airport, B Chhatrapati Shivaji terminal airport, B King Fahd international airport, D Indira Gandhi international airport.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C King Fahd International. तीनशे चौरस मैल गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार सौदी अरेबियातील किंग फहद आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जमिनीच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठे विमानतळ आहे. अविश्वसनीय तीनशे चौरस मैल पसरलेले हे त्याच्या शेजारील देश बहरीनच्या संपूर्ण जमिनीपेक्षा मोठे आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.